ज्योतिष रेसिपीमध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण इथे कुरकुरीत असे डोसे बघणार आहोत. अगदी चवदार आणि टेस्टी असे आपण डोसे करायला घेणार आहोत की जेमतेम आपल्याला खाताना पण अगदी चांगल्या पद्धतीने व्यवस्थित अगदी टेस्टी लागतील असे आपण इथे डोसे बघणार आहोत, कुरकुरीत डोसे. इथे आपल्याला जाडा तांदूळ घ्यायचा आहे 2.5 माप. जेवढा तुम्हाला डोसा कुरकुरीत पाहिजे तेवढा तांदूळ आपण जास्त घ्यायचा. इथे आपल्याला ज्या मापाने आपण तांदूळ घेतले आहेत त्याच मापाने आपल्याला एक माप उडीद डाळ घ्यायची आहे. इथे आपल्याला 1 चमचा मेथीचे दाणे घालायचे आहेत, उडीद डाळमध्येच घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला इथे मी जाडा पोहा अर्धा वाटी घेतलेला आहे. तो आत्ता लगेच का आपल्याला मिक्सरला बारीक करायचा नाही आहे. जेव्हा आपण तांदूळ बारीक करतो तेव्हा स्वच्छ धुवून आपल्याला ते तांदळाबरोबर 2 बॅचमध्ये बारीक करायचा आहे. हा कांदा पोह्याचा पोहा आहे. नंतर आपल्याला इथे 2 मोठे चमचे मुगाची डाळ घ्यायची आहे, ती पण आपल्याला उडीद डाळमध्ये घालून घ्यायची आहे. आणि इथे 4 चमचा मी चणा डाळ घेतलेली आहे, ती पण आपल्याला उडीद डाळ घेतलेली आहे त्या डाळीमध्येच आपल्याला घालून घ्यायची आहे. आता आपल्याला डाळी आणि तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. प्रथम आपण तांदूळ स्वच्छ धुवून घेऊया. इथे आपण तांदूळ अगदी स्वच्छ धुवून घेऊया 2-3 वेळा. इथे आपले तांदूळ अगदी स्वच्छ धुवून झालेले आहेत. तांदळाच्या वरती येईल असं आपण आता पाणी घालून घेऊया. पाणी घातल्यानंतर आपण झाकण ठेवून 7 तास सोकिंगसाठी ठेवून देऊया. आता आपल्याला ज्या डाळी घेतल्या आहेत त्या डाळी आता आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. इथे आपण डाळी स्वच्छ 2-3 वेळा चांगल्या धुवून घेऊया. डाळ इथे आपली स्वच्छ धुवून झालेली आहे. डाळीच्या वरती पाणी येईल असं आपण पाणी घालून घेऊया आणि त्यावर आपण झाकण मारून 7 तास आपण सोकिंगसाठी ठेवून देऊया.
इथे आपले सोकिंगचे 7 तास होऊन गेलेले आहेत. प्रथम आपण डाळ बारीक करायला घेऊया. डाळ बारीक करताना पूर्ण आपल्याला डाळ पूर्ण बारीकच करायची आहे. डाळ बारीक करताना थोडं आपण पाणी घालून घ्यायचं आहे. शक्यतो इथे आपल्याला जसं लागेल तसं पाणी घालून पूर्ण बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे आपल्याला इथे. आणि डाळ बारीक झाल्यानंतर मग आपल्याला 2 बॅचमध्ये तांदूळ बारीक करायचे आहेत.
बोले तू ये माझ्याकडून तुझ्याकडे शिकून घे, तुला रामबाण करतो. तो अभ्यास मला तर करायचा आहे, मला सुद्धा अभ्यास.
इथे डाळ आपली पूर्णपणे बारीक झालेली आहे. डाळ इथे आपण एका भांड्यात काढून घेऊया. इथे आपल्याला जाडा पोहा अर्धा वाटी घ्यायचा आहे. अगदी स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि धुतल्यानंतर आपल्याला त्याचे 2 भाग करायचे आहेत आणि 2 बॅचमध्ये आपल्याला तांदळामध्ये वापरायचे आहेत. इथे आपल्याला तांदूळ पण डाळीसारखे बारीक करून घ्यायचे आहेत. तांदूळ बारीक करताना जाडा पोहा स्वच्छ धुवून निम्मा घालायचा आहे आणि तांदळाच्या आपल्या इथे 2 बॅच तयार होतील. त्या 2 बॅचला आपल्याला निम्मा पोहा घालायचा आहे. अशा 2 भाग करायचे आहेत पोह्याचे आणि बारीक करून घ्यायचं आहे. पूर्ण बारीक करायचं आहे आपल्याला इथे. इथे आपण पाणी घालून जशी डाळ बारीक केले तसे तांदूळ पण पूर्णपणे बारीक करून घेऊया. अशा आपल्या 2 बॅच तांदळाच्या तयार होतील. इथे पूर्ण आपण तांदूळ बारीक करून डाळीमध्ये काढून घ्यायचं आहे. तांदूळ आपला इथे पूर्ण व्यवस्थित बारीक झालेला आहे. आता आपण दुसरी पण बॅच तांदळाची बारीक करून घेऊया. इथे आपले तांदूळ दुसऱ्या पण बॅचला बारीक करून झाले आहेत. पोहे जरा दुसऱ्यांदा टाकायचे राहून गेले तर पोहे पण आपण घालून परत पुन्हा आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. इथे राहिलेले पोहे पण आपण घालून बारीक करून घेऊया. दुसरी पण बॅच इथे आपली दुसरी पण बॅच तांदळाची बारीक करून झालेली आहे. आता इथे आपल्याला पाहिजे तशी कन्सिस्टन्सी तयार करून घ्यायची आहे. इथे आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया.
ते 9 तास आपण फर्मेंटेडसाठी ठेवून देऊया. इथे आपले 9 तास झालेले आहेत. पीठ पण अगदी व्यवस्थित चांगलं छानपैकी वरती आलेलं आहे. आता आपण ते पीठ ढवळून घेऊया. इथे आपण पिठी साखर 1 चमचा घालून घेऊया आणि ढवळून घेऊया. पिठी साखर घातल्याने डोशांचा कलर अगदी गोल्डन ब्राऊन आणि कुरकुरीत असे होतात. इथे आपण मोठ्या फ्लेमवर डोशाचा तवा पूर्ण गरम करून घेऊया. पाणी शिंपडून तवा क्लीन करून घेऊया आणि डोशाचं पीठ पसरून आपण डोसा घालूया. डोसा घालताना पूर्ण आपण एकसारखा व्यवस्थित पसरवायचा आहे हलक्या हाताने. त्या पद्धतीने आपल्याला पूर्ण डोसा असा पसरून घ्यायचा आहे. डोसा इथे आपला पूर्ण पसरून झालेला आहे. मोठ्या फ्लेमवरती डोसा व्यवस्थित आपला शेकून झालेला आहे. आता आपल्याला इथे 1 चमचा मोठा तेल घालून घ्यायचा आहे. इथे पण आपला डोसा पूर्ण व्यवस्थित शेकलेला आहे. आता ह्या डोशाला आपल्याला 1 चमचा तूप घालायचा आहे. तूप पूर्ण सगळीकडे आपल्याला पसरवायचं आहे चमच्यानीच आणि नंतर मग आपल्याला तो पूर्ण शेकल्यानंतर काढून घ्यायचा.
इथे आपल्याला अर्धा चमचा तेल आणि अर्धा चमचा तूप असं घालून डोसा काढायचा आहे आणि तुम्हाला जसं आवडेल तसं त्या पद्धतीने तुम्ही डोसे काढू शकता. एक तेलाचा दाखवला, एक तुपाचा दाखवला आहे आणि एक आत्ताचा दाखवलेला आहे. त्या पद्धतीने तुम्ही डोसे काढू शकता. इथे आपले मस्तपैकी अगदी कुरकुरीत डोसे झालेले आहेत. इथे आपले मस्तपैकी अगदी कुरकुरीत डोसे तयार झालेले आहेत. इथे आपण त्या कुरकुरीत डोशांबरोबर ओल्या नारळाची चटणी घेतलेली आहे आणि त्याबरोबर आपण इथे जशी आपण मसाला डोशाला भाजी करतो बटाट्याची, तशी इथे आपण बटाट्याची भाजी करून घेतलेली आहे. सुंदर अशी अप्रतिम असे आपले इथे कुरकुरीत डोसे तयार झालेले आहेत. अगदी टेस्टी आणि अगदी कुरकुरीत असे डोसे सुंदर आपले इथे तयार झालेले आहेत.